कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे, तिघर, नांगुर्ले इथल्या शेतकऱ्यांना कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्पाकडून अरेरावी दादागिरी केली जात असल्याचं मत इथल्या शेतकऱ्यांनी हनुमान मंदिर वर्णे इथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलं. साधारणपणे इथल्या चौदा शेतकरी प्रकल्पाच्या सीमेलगत असून सरकारी मोजणी करून सीमाबंदी करण्यात याव्या, मध्यभागी असलेल्या शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा आणि तिन्ही गावाची देवी वर्णाई मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा अशा मागणीसाठी तहसीलदार यांना नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलं असून तहसीलदार किंवा मंडळ अधिकारी यांनी कोणतीच कारवाई केली नसल्याचं मत इथल्या शेतकऱ्यांनी बोलताना व्यक्त केलं. तसंच शासकीय अधिकारी आणि कल्पतरू कंपनी राजकीय दबावाखाली काम करत असल्याचं मत इथल्या शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
आम्ही केलेल्या विनंतीला आपण मान देऊन आप आम आमच्या शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रसारमाध्यमातून आमचे प्रश्न पुढे नेण्यासाठी आपण इथे आलात, त्याबद्दल शेतकऱ्यां वर्णे, नांगुर्ले आणि तिघर या स शेतकऱ्यांतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. खरं तर कल्पतरू प्रोजेक्ट आमच्या गावावर आला ही आनंदाची बातमी आहे, परंतु त्यामुळे आमच्या गावाचे न निश्चितच सर्व परिचित होणार आहे. स्थानिकांना तिथे रोजगार मिळणार होता अशा पद्धतीचे आमचं कल्पना होती. प्रोजेक्ट सुरू झाला, परंतु सुरुवात सुरुवात सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं की आम्हाला स्थानिकांना रोजगार मिळेल किंवा तिथे हे मिळेल, परंतु ती भ्रमनिराशा झाली कालांतराने. परंतु विशेष म्हणजे वर्णे, तिघर, नांगुर्ले येथील आम्ही जेव्हा शेतकरी आहेत ते आमच्या नावावर मूळची जमीन आहे, ती आम्ही परंपरागत कसत आलेलो आहेत, वाडवडिलांपासून ती कसत आलेलो आहेत. काही शेतकरी शेतीचा जोडून उद्योगधंदे सुरू करत आहेत, काही काहींचे जोडधंदे आहेत तिथे तिथे पर पर्यायाने आमच्या शेताला लागून जी जमीन आहे ती जमीन कल्पतरू कंपनीने विकत घेतलेली आहे. परंतु आम्ही शेतकरी हे चतुर्सीमेवरील असताना चतुर्सीमेवरील जे शेतकरी आहेत कमीत बरोबर पंधरा शेतकरी आम्ही चतुर्सीमेवर आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांनी टी एल आर करून कुठल्याही प्रकारची नोटीस त्यांनी आम्हाला बजावलेली नाही आतापर्यंत. जवळजवळ काम सुरू होऊन दोन हजार तेवीसला काम सुरू झालं, काम सुरू होऊन जवळजवळ एक दीड वर्षाचा कालावधी झाला, परंतु कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता त्यांनी प्रायव्हेट सर्वे केलेला आहे आणि प्रायव्हेट सर्वेनुसारच त्यांचा प्रोजेक्ट सुरू आहे. ज्यावेळी आत्ता त्यांनी काय केलं आहे, त्यांच्या आत्तापर्यंत त्यांची जमीन जमिनीमध्ये ते काम करत होते, परंतु आता त्यांनी आम सीमेवरील शेतकऱ्यांच्या बाजूने त्यांनी त्यांचा मुळं बांधकाम करण्यास सुरुवात करणार आहेत. त्या तशा प्रकारचं काही फोन आम्हाला येतात. सदर स सदर कल्पतरू कंपनीला जे ठेकेदार आहेत, त्या ठेकेदारांना सांगितलं जातं की तुम्ही शेतकऱ्यांकडे जा, त्यांना सांगा काय तुमच्या शेतामधून आमच्या शेतामध्ये आमची जमीन निघालेली आहे, तिथून तुम्ही बांधकाम करा. परंतु जे ठेकेदार आहेत त्यांना आम्ही समजावून सांगितलेलं आहे, तुम्ही तुमचं आणि आमचं काहीच संबंध नाही, आमचा संबंध आहे ते कल्पतरू कंपनीशी आहे. कल्पतरू कंपनीने आमच्याशी येऊन बसावं, त्यांना आम्ही रिस सांगूया की तुम्ही क रीतसर टी एल आर सर्वे करा, रीतसर आम्हाला शेतकऱ्यांना नोटीस द्या आणि नोटीस दिल्यानंतर तेथील शेतकऱ्यांना आम्हाला तिथे प्रत्यक्षात सर्वे करताना तिथे हजर राहू द्या, तो सर्वे होईल तो आम्हाला मान्य राहील.
आतमध्ये त्यांचं
आणि सदर क कल्पतरू कंपनीला काही प्रशासक आणि वरिष्ठ राजकीय नेत्यांचा अभय असल्यामुळे त्यांची ते ते बेछूटपणे शेतकऱ्यांवर जमिनीवरती अतिक्रमण करू पाहत आहेत.
राजकीय.
तसे बाहेरील व्यक्तींना आणून दादागिरीचा प्रयत्न करीत आहेत. दोनच दिवसापूर्वी पंचवीस ते तीस जणांचा टोळका आमच्या शेतामध्ये शेताच्या कडेला जे सी बी घेऊन आला होता. काही शेतकऱ्यांनी तिथे रोखलं, परंतु आम्हा शेतकऱ्यांना भीती आहे की आमच्या शेतकऱ्यांना कदाचित असा जेव्हा संघर्षाच्या वेळी वेळ येईल तेव्हा आमच्या शेतकऱ्यांवर मारहाणीचा सुद्धा प्रकार घडेल. त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना आणि आमच्या श कुटुंबियांना या अशा दादागिरी करणाऱ्या लोकांपासून धोका आहे, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो. आमची मागणी फक्त एकच आहे, तुमच्या माध्यमातून आम्हाला एक फक्त प्रशासनाला आणि सर्व ज जनतेला एकच सांगणं आहे की कंपनीने, कल्पतरू कंपनीने रीतसर सर्वे करावा, टी एल आर मार्फत आम्हाला नोटीस बजवावी, आम्हाला तिथे घेऊन जावे आणि जे काही घडेल त्यात ते आम्हाला मान्य आहे. दुसरा आमचा एक प्रश्न असा आहे, मागणी अशी आहे की शेतकऱ्यांनाच्या जमिनी कल्पतरूच्या मध्ये आहेत, त्यांना जायला रस्ता नाही आहे, तो रस्ता त्यांनी आम्हाला द्यावा. कारण पावसाळ्यामध्ये शेती करावी लागते, उन्हाळ्यामध्ये काही काहींचे जोडधंदे आहेत, त्यांना तिथे जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना तिथे जा जाण्यास वाट द्यावी, रस्ता द्यावा, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. अजून तिसरी एक मागणी अशी आहे की तिन्ही गावं मिळून तिन्ही गावं मिळून एक मंदिर आहे, वर्णाईचं मंदिर आहे. तो तीन वर्णे तिघन नांगुर्डे या गावाची ती ग्रामदेवता आहे. त्या ग्रामदेवतेच्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता आम्हाला तिथूनच जावं लागतो, तर तो रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा. या प्रे स्पेसिफिक मागण्या आहेत आमच्या. आणि या याच्या पुढील सर्व आमचे ग्रामपंचायतचे जे प्रमुख आहेत ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील. निगुडकर साहेब.
कल्पतरू प्रोजेक्ट आला ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ह्या पंचक्रोशीचंच नाव मोठं होणार आहे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध होतील ह्या अपेक्षेने आम्ही त्याकडे बघत होतो. परंतु दीड वर्षापूर्वी त्यांनी काम सुरू केलं.
काम सुरू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे राजकीय हस्तक्षेप यामध्ये आहे, त्यामुळे स्थानिकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि कोणतरी एक अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे आमच्या स्थानिक गरीब असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. साधी मागणी आहे ते या शेतकऱ्यांची की बाबा ज्या ठिकाणी आमची शेती आहे तिथे टी एल आर मार्फत रितसर मोजणी करावी. मोजणीची एक पद्धत असते की आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नोटीस दिल्याशिवाय मोजणी करता येत नाही. अशी कुठलीही नोटीस आजपर्यंत आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आलेली नाही. त्यामुळे जे करतायत ते ते म्हणजे प्रायव्हेट करतायत का टी एल आर मार्फत करतायत का गुंडगिरीने करतायत ह्याचाच प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. जर तुमची जागा मोजत असाल तर आमची जर शेत शेतकऱ्यांची जमीन तुमच्या बाजूला असेल तर त्याची निश्चितपणे तुम्ही मोजणी करून हद्द निश्चित केली पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही काम सुरू केलं पाहिजे. काम सुरू करण्याला आमचा काहीही प्रोजेक्टला हा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने कल्पतरू वागते ते चुकीचे आहे. त्यांनी रितसर मोजणी करावी, संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा द्याव्या आणि आपलं काम करावं, त्याबद्दल शेतकऱ्यांचा दुमत नाही. त्याच पद्धतीने बाँड्रीवरच्या शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जात नाही. शिवाय त्यांच्या जी प्रोजेक्ट आहे त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्या जमिनी ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी आता नियमानुसार शेती करण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आवश्यक आहे. कारण ही ह्या ज्या जमिनी आहेत त्या खरेदी केलेल्या नाहीत आमच्या शेतकऱ्यांनी, त्यांची वडिलोपार्जित मिळकती आहेत. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारं नेण्यासाठी, जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कंपनीने साधं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, पण असं न करता दादागिरी करून त्या शेतकऱ्यांची अडवणूक करू पाहतात. शेतकरी असे शेतकरी आहेत त्याला जोडधंदा करणारे आमचे दिनेश नरे आहेत, त्यांची वीटभट्टी तिथे आहे. त्यांना जर ते धंदा त्यांचा ठेवायचा असेल तर त्यासाठी ते गाडी कुठून नेणार, रस्ता कुठून मिळणार. या तीन गावांचं मिळून एक ग्रामदेवतेचं मंदिर त्या ठिकाणी आहे वर्णाई म्हणून, त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता तुम्ही देणार नसाल तर या ठिकाणी उद्रेक होण्यासारखी परिस्थिती होऊ शकते. कारण जर तुम्ही स्थानिकांना त्यांच्या जमिनीची हद्द टी एल आर मार्फत सरकारी सर्वे करून देत नसाल तर निश्चितच त्यांच्यावर अन्याय होणार आहे. तुमच्या प्रोजेक्टमध्ये ज्या छोटे शेतकरी आहेत त्यांची जर जमिनीची लागवड त्यांना करता येत नसेल, तुम्ही कंपाऊंड केल्यामुळे त्यांच्या शेतीमध्ये जाता येत नसेल तर ते तीही मोठी अडचण होणार आहे. वास्तविक पाहता या संदर्भात शेतकऱ्यांचा रस्ता अडवला जाऊ नये म्हणून तालुक्याचे प्रमुख जे तहसीलदार असतात त्यांना रितसर नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेलं आहे की आमच्या जमिनी आहेत तिथे आमची वडिलोपार्जित वहिवाट आहे आणि तिथे रस्ता कंपनी बंद करू पाहते आणि तुम्ही याच्यात हस्तक्षेप करून कंपनीला सूचना कराव्यात. वास्तविक हे तहसीलदारांचंच काम आहे, जिथे कुठे रस्ता बंद होणार असेल तिथे स्वतः चौकशी करून त्याचा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला रस्ता तयार करून देण्याची जबाबदारी संपूर्णपणे तहसीलदारांची असते. पण तहसीलदार पण राजकीय दबावापोटी काम करतायत असं आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे नऊ तारखेला पत्र दिल्यानंतर आज तागायत शेतकऱ्यांची कुठली मीटिंग घेतली नाही किंवा त्या ठिकाणी कसा रस्ता किंवा कसा मार्ग काढता येईल किंवा कंपनीला त्यांनी पाचारण केलं नाही, केलेलं असेल तर आमच्या अपरोक्ष केलेलं असेल, त्यांचं काय बोलणं झालं हे शेतकऱ्यांना माहिती नाही. तर तहसीलदारांचं काम आहे की जर शेतीवर जाण्यासाठी, बांधावर त्यांच्या जाण्यासाठी जर रस्ता उपलब्ध नसेल, नांगर नेण्यासाठी रस्ता नसेल, तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी, कायदेशीर जबाबदारी तहसीलदारांची असते आणि ती करावी म्हणून या सर्व शेतकऱ्यांनी जे अठरा शेतकरी, किती चौदा चौदा शेतकरी जे बाधित आहेत त्यांनी तसं पत्र रितसर तहसीलदारांनी दिलेले आहे, त्याची पोच आमच्याकडे बर आहे. पण आज पाऊस पडायची वेळ आली, शेतीची पेरणी करायची वेळ वेळ आली, मशागत करायची वेळ आली, तर अद्यापही या चौदा लोकांना कुठेही तहसीलदारांनी नोटिसा पाठवल्या नाही. त्यांनी काय कारवाई केली त्याच्याबद्दलही आम्हाला काय सांगितलं नाही. मग शे तहसीलदार नक्की कुणाचं काम करतायत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे शेतकऱ्यांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर प्रशासन फक्त कल्पतरूवाल्यांसाठी आणि इतर धनदांडग्या लोकांसाठी आहे काय, किंवा राजकीय दबाव दबावापोटी ते काम करतात काय? तर बाकी काही असो, जे शेतकऱ्यांचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत, हीच आमची रीतसर मागणी आहे. जर शेतकरी त्याच्या शेतात जाऊ शकत नसेल आणि शेती करू शकत नसेल आणि त्याची जर त्यामुळे उपासमार होणार असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार हे शा प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाची ही जबाबदारी आहे की अशा ज्या गोष्टी निर्माण होतात ते त्यांनी जाणीवपूर्वक तिथे लक्ष देऊन त्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर उद्या शेतकऱ्यांनी शेती लावली नाही आणि त्यांची उपासमार झाली आणि एखाद्याने आत्महत्या केली तर याला कोण जबाबदार आहे, याचाही तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेने विचार करणं गरजेचं आहे. शेतकरी गरीब आहेत म्हणून की त्यांनी किती अन्याय सह सहन करायचा हा प्रश्न देखील या या ठिकाणी उपस्थित होतो. शेतकरी जे आहेत शेवटी या सर्व अर्ज दिल्यानंतर सगळा लक्षात आल्यानंतर प्रशासन आपल्याला कुठे दाद देत देत नाही. त्यामुळे आपल्या पत्रकार मित्र आहात तुम्ही आणि ह्याला कुठेतरी आपण वाचा फोडू शकता म्हणून तुम्हाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. जर शेतकऱ्यांची जर अशीच परिस्थिती जर राहिली तर पुढे जर आणि तहसीलदारांनी सुद्धा यात जर लक्ष दिलं नाही तर इथे प्रचंड उद्रेक होणार आहे, लोकांची मानसिकता बिघडणार आहे, त्याप्रमाणे ते आंदोलन करतील, उपोषण करतील आणि ज्यांना जे शेवटी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे सर्वजण जे आहेत त्यासाठी प्रयत्न करतायत आणि सनदशीर मार्गाने प्रयत्न करतोय. बघा पत्रकार मित्रांनो, आम्ही त्यांना काय सांगतोय, रीतसर तुमच्या जागेची मोजणी करून द्या, आम्हाला आमची हद्द दाखवून द्या, तुम्ही नकळत आमच्या जागेवर येऊ नका आणि गुंडगिरी करून प्रत्येक गावात येऊन तुम्ही गुंडगिरी करत असेल तर इथे कोणीही सहन करणार नाही. हे पाचही गाव एकत्र मिळून शेतकऱ्यांच्या ह्या चौदा शेतकरी जे आहेत त्यांच्या पाठीशी उभी आहेत. तुम्ही किती दादागिरी करा, एक दिवस तुम्ही दादागिरी करा तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला इकडे यायचंच आहे ना, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करायची आहे, आमचे शेतकरी आहेत त्यांना आपण न्याय मिळवून मिळवून द्या. शासकीय स्तरावर ही बातमी पोचली पाहिजे. या ठिकाणी जे अरेरावी केली जाते किंवा कुठला राजकीय दबाव येत असेल तर अशा गोष्टी न होता सामान्य तळागाळाचा शेतकरी आहे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करतोय. तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि
पत्र दिलेलं आहे. एक पाच दिवसापूर्वीच, म्हणजे चार दिवसापूर्वी जेव्हा ते आले त्याच्या आधीच मी पत्र केलं होतं. मला माहीत होतं, कल्पना होती की त्यावेळे कल्पना होती की यांचं लोक येऊन आपल्यावर दादागिरी करतील. त्याच्या आधीच मी पत्र दिलं होतं, आधीच पत्र लिहिलं होतं. आणि ते दुसऱ्या दिवशी आणि त्या दिवशी आले, त्या दिवशी मी पत्र घेऊन तिथे चाललोच होतो, तितक्यात मला फोन आला घरून का अशी अशी लोकं आलेली आहेत. मी त्यांच्याशी संभाषण पण केलं आहे, तो बाबा तुम्ही तोपर्यंत हात लाव माझ्या शेतीला हात लावू शकत नाही, जोपर्यंत गव्हर्नमेंट सर्व येत नाही तोपर्यंत मी माझ्या शेताच्या बांधाला दगडीला सुद्धा हात लावून देणार नाही, हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं. आणि मग त्यांना तिथून ते गेले, तिथून माझ्या सांगण्यानुसार ते गेले तिथून. परंतु पं पंधरा पंचवीस ते तीस लोकांचा टोळका हा तिथे जे सी बी घेऊन आला होता. मी पोलिसांना तसा रीतसर पत्र दिलेलं आहे, पोलीस पोलीस प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. तसं
मग आपण पत्र दिल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती काय कारवाई केली किंवा काय कळवलं का?
अजूनही काही कारवाई केलेली नाही. नकळत तिकडे तिकडे कारवाई केली असेल ते माहीत नाही, पण माझ्यापर्यंत तर तसं आलेलं नाही.
या सगळ्यामध्ये आपण म्हणता की जे दादागिरी आहे, ती दादागिरी नक्की कोणाची, ठेकेदार की कंपनीची?
आता ठे कंपनी आमच्याकडे येतच नाही.
ठेकेदार. ठेकेदार.
कंपनी आमच्याकडे अजू अजूनही आमच्याशी कधीही बसली नाही शेतकऱ्यांशी. येतात ते ठे ठेकेदारच येतात. आता थोड्या वेळापूर्वी फोन आला होता एका ठेकेदाराचा, का काय झालं तुमचं? आम्ही त्यांना तेच सांगितलं, आम्ही नी कंपनी बघून घेऊ, तुमचं यामध्ये काही संबंध नाही. तुम्हाला जो पैसा मिळत असेल कंपनीकडून तो तुम्ही परत घेऊ शकता, परंतु जोपर्यंत आमचा गव्हर्नमेंट सर्व होत नाही, टी एल आर मार्फत आम्हाला जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या शेताच्या बांधाला किंवा दगडाला हात लावू शकत नाही, असं आम्ही सर्वांना स्पष्ट सांगितलेलं आहे.
एकंदर आता या सगळ्यामध्ये आपल्या सर्वांची पुढची भूमिका काय असेल, की आपण याच्यामध्ये कुठलं आंदोलन करणार आहात किंवा त्या आंदोलनाचे पार्श्व एक एकंदर हे काय असेल, स्वरूप काय असेल?
आम्ही प्रशासनाला तशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे. प्रशासन काय कारवाई करतोय याकडे आमचं लक्ष आहे. प्रशासनाने जर कारवाई केलेली नाही प्रशासनाने जर कारवाई केली नाही तर आम्हाला पुढचं पा पाऊल हे प उपोषणाचं राहणार आहे. उपोषण करून जर काही होत नसेल तर शेवटी आम्हाला दुसरं आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही किंवा आत्महत्याचा पर्याय उप केल्याशिवाय पर्याय नाही. तशा प्रकारचं पत्र मी तयार करून ठेवलेलं आहे राष्ट्रपतींना की मला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, अशाच प्रकारचा प्रश्न पत्र मी तयार करून ठेवलेले, पण जोपर्यंत ते माझ्या शेतामध्ये अतिक्रमण करत नाही तोपर्यंत मी पत्र पुढे फॉरवर्ड करणार नाही.
आताचे तुम्ही म्हणताय तिथे बाउंड्रीवरती रस्त्याचा विषय आहेच तुमचा, पण एकंदर त्यांच्याकडनं नक्की कंपनीकडनं केलं काय जातंय? आपल्या बांध काढले जात आहेत की शेतामध्ये अतिक्रमण केलं जातं, नक्की काय होतंय?
त्यांची कंपनीची बाउंड्री आहे, त्यांच्या लगत ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत. जर कंपनी यांच्या जागेत अतिक्रमण करू पाहते तर शेतकऱ्यांची साधी मागणी आहे, तुम्ही टी आर एल मार्फत मोजणी करा, तुमची हद्द कुठे असेल तिथून तुम्ही कंपाऊंड करा, आम्हाला ती मान्य आहे. तसं न करता, नोटिसा न करता जबरदस्तीने ते कंपाऊंड घाल घालू पाहत आहेत, त्याला ह्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. म्हणजे त्यांनी जर रितसर मोजणी करून दिली आणि समजा यांच्या शेतामध्ये जागा निघाली तर ते सोडायलाही तयार आहेत, पण तुम्ही त्यांना त्यांच्या वडिलोपार्जित आजोबा पंजोबापासून असलेली जागा ती मशागत करतायत, त्यांच्या शेताच्या मध्ये जाऊन जर तुम्ही कंपाऊंड करणार असाल तर हे शेतकरी काय करणार? शेतकरी एकटा तर त्याला सगळ्या विरोध नाही करू शकत. आता तो ठीक आहे, शिर्केंना माहिती आहे म्हणून त्या सगळ्या गोष्टी करतायत, पण याचा अर्थ त्यांनी हे शेतकरी चौदाच आहेत असं नाही का, अख्खी ग्रामपंचायत या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. जर शासनाने प्रशासनाने न्याय दिला नाही तर शेवटी जसं त्यांनी सांगितलं आंदोलनाचा आम्हाला विचार करावा लागेल, उपोषणाचा काय जे जे मार्ग उपलब्ध होतील ते आम्ही करणार आहोत. पण शेवटी प्रशासनाने पण विचार केला पाहिजे, पाऊस डोक्यावर आला, आजही पावसाला सुरुवात होऊ, होऊ शकते, तर मग या शेतकऱ्यांनी काय करायचं? मग ही दादागिरी कुणाच्या साहाय्याने, कुणा कंपनी तर मुंबईची आहे, आपल्याला माहिती आहे, त्यांच्या नावावर सातबारा आहे, त्यांनी रीतसर जमिनी घेतलेल्या आहेत, तरी ते कुणाच्या तरी माध्यमातून दबाव करू पाहतात. त्यांची जबाबदारी अशी आहे, स्थानिक शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्या रीतसर त्यांनी मोजणी केली तर स्थानिक शेतकऱ्यांबरोबर पण त्यांना विचार विनिमय करता येईल. पण ते कंपनीवाले कधीही शेतकऱ्यांशी बोलत नाही, कधीही शेतकऱ्यांच्या इकडे येत नाही. ठराविक राजकीय पुढारी आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेतात आणि राजकीय पुढाऱ्यांनी तहसीलदारावर दबाव आणून काही गोष्टी करायच्या, या सगळा प्रकार चालू आहे. आणि तहसीलदारांची काही जरी राजकीय कुठलीही पार्श्वभूमी जरी ह्या तालुक्यात जरी असली तरी तहसीलदाराने ते प्रशासकीय पद आहे, त्यांनी आलेल्या आपल्या शेतकऱ्यांना न्याय देणं हे गरजेचं आहे. आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून काय यातून मार्ग काढता येईल, कंपनीना बोलून, कंपनी आज आली आहे हो, हे वडिलोपार्जित पन्नास शंभर दोनशे वर्षापासूनची जमीन हे काय त्यांनी त्यांच्या जमिनी विकली नाही, ती त्यांनी चूक केली काय? म्हणजे कुठला तरी दबाव आणून त्या जमिनी देखील आपण विकत घेऊया असा देखील विचार असू शकतो. पण आमची साधी मागणी आहे की बा त्यांनी रीतसर सरकारी मोजणी करून घ्यावी आणि शेतकऱ्यांना त्यांची हद्द दाखवून द्यावी, त्याप्रमाणे त्यांनी बाउंड्री करावी, आमचा काही त्याला विरोध नाही.
पण हे जी कंपनी आहे ती ठराविक लोकांना हाताशी धरून सर्व शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना गृहीत धरून चाललेली आहे.
दोन मिनिटात फोन करतो, दोन मिनिटात फोन करतो. फोन.
त्यामुळे त्यांना वाटतं इथे कोण काय करू शकत नाही. शेवटी सर्वसामान्य माणसाची शक्ती ही मोठी आहे. हे शेतकरी साधे जरी असले तरी अख्खी ग्रामपंचायत त्यांच्या मागे आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्यात तात्काळ हस्तक्षेप करून योग्य तो मार्ग काढावा अशी विनंती आहे.
त्यांचा फोन आला होता, ते इथे प्रत्यक्षात आले होते. त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही आणि कंपनी बघून घेऊ, तुम्ही यामध्ये मध्ये पडायचं नाही. त्यांना मी सांगितलं, जेव्हा कंपनी गव्हर्नमेंट सर्वे करेल तेव्हाच आम्ही क- आमच्या शेताला हात लावून देऊ. हे स्पष्ट ते मनोहर थोरवेंना मी सांगितलं.
अजून एक गोष्ट, ह्या जागेच्या त्यांच्या जागेमध्ये शासकीय काय होतं जी म्हणजे व्यायामशाळा होती, ती शासनाने ती बांधलेली होती, त्यात व्यायामशाळेचं साहित्य होतं.
त्यांनी काय उत्तर काय दिलं?
असं असताना कंपनीने ती कुठल्याही शासनाची परवानगी न घेता, जिल्हाधिकारी शिवजी कुठलीही परवानगी न घेता या काही लोकांना हाताशी धरून त्यांनी ती पाडली आणि आम्ही तुम्हाला व्यायामशाळा बांधून देऊ असं सांगितलं. आज तागायत दोन एक दोन महिने झाले असतील त्या गोष्टीला, पण कुठेही त्या गोष्टीची वाच्यता नाही. आणि या मुलं जी आहेत तरुण मुलं, त्यांच्या व्यायामशाळा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, ती जमीनदोस्त केलेली आहे. म्हणजे किती हुकुमशाही चालते या ठिकाणी हे आपल्याला लक्षात येईल. प्रशासनाने पण याची दखल घेतली पाहिजे. शासनाने त्याच्यावर खर्च केलेला आहे, शासनाची कुठलीही परवानगी न घेता ती व्यायामशाळा पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहेत त्याच्याबद्दल कुठलाही सुतोवाच नाही. याच्यासाठी तिथले स्थानिक शेतकरी, गावकरी यांना विश्वासात घेऊन काही गोष्टी कंपनीने करणं आवश्यक आहे. पण कंपनी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना गृहीत धरून हे काम सुरू करते, तर असं होता कामा नये. शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय आम्ही कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तुम्ही वर्क ऑर्डर देता, कामं करता, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकऱ्यांना तरी आमच्या त्रास देऊ नका अशी माफक मागणी आहे.
आता तुम्ही तुम्ही वारंवार सांगताय की कंपनीला कोणाला तरी कोणाचा तरी राजकीय दबाव आहे, तर सतत तुमच्या बोलण्यामधून आलंय की याला राजकीय दबाव आहे, याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे. नेमकं कुणाचा राजकीय दबाव आहे, कोण आहे तो?
आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या दबावपोटी आणि त्यांच्या सहकार्यानेच कंपनी इथल्या शेतकऱ्यांना दाबू पाहते असा आमचा आरोप आहे.
अच्छा, इथले स्थानिक जे आमदार आहेत त्यांचा दबाव, त्यांच्या दबावाखाली प्रशासन.
हां, आणि त्यांच्या सहकार्याने कंपनी त्यांच्या सहकार्याने इथल्या स्थानिक शेतकऱ्यांवर दबाव आणून काम करू पाहते. तर आमचं म्हणणं, मागच्या वेळेला पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत मी स्पष्ट सांगितलं होतं का आमदार हे पूर्ण मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी हस्तक्षेप करावा. कंपनी आणि शेतकरी आणि इतर जी मंडळी आहेत संबंधित त्यांना एकत्रित बसावं बसवावं आणि काहीतरी मध्यम मार्ग काढावा, अशी आम्ही जेव्हा दोन महिन्यापूर्वी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती, असं त्यांना मी स्वतःही त्यांना फोन केला होता, साहेब यातून काहीतरी मार्ग काढून शेतकऱ्यांचा संघर्ष टाळावा, पण ते दखल घ्यायला तयार नाहीत अशी परिस्थिती दिसते.
अजून एक चारच दिवसापूर्वी मला मनोहर थोरवेंचा फोन आला होता, ते इथे प्रत्यक्षात आले होते.
त्यांना मी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही आणि कंपनी बघून घेऊ, तुम्ही यामध्ये मध्ये पडायचं नाही. त्यांना मी सांगितलं, जेव्हा कंपनी गव्हर्नमेंट सर्वे करेल तेव्हाच आम्ही क आमच्या शेताला हात लावून देऊ. हे स्पष्टच आहे मनोहर थोरवेंना मी सांगितले.
अजून एक गोष्ट, ह्या जागेच्या त्यांच्या जागेमध्ये शासकीय काय होतं रे ते जिम म्हणजे व्यायामशाळा होती, ती शासनाने ती बांधलेली होती, त्यात व्यायामशाळेचं साहित्य होतं.
व्यायामशाळा.
असं असताना कंपनीने ती कुठल्याही शासनाची परवानगी न घेता, जिल्हाधिकारी सीओची कुठलीही परवानगी न घेता या काही लोकांना हाताशी धरून त्यांनी ती पाडली आणि आम्ही तुम्हाला व्यायामशाळा बांधून देऊ असं सांगितलं. आज तागायत दोन एक दोन महिने झाले असतील त्या गोष्टीला, पण कुठेही त्या गोष्टीची वाच्यता नाही. आणि या मुलं जी आहेत तरुण मुलं, त्यांच्या व्यायामशाळा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, ती जमीनदोस्त केलेली आहे. म्हणजे किती हुकुमशाही चालते या ठिकाणी हे आपल्याला लक्षात येईल. प्रशासनाने पण याची दखल घेतली पाहिजे. शासनाने त्याच्यावर खर्च केलेला आहे, शासनाची कुठलीही परवानगी न घेता ती व्यायामशाळा पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहेत त्याच्याबद्दल कुठलाही सुतोवाच नाही. याच्यासाठी तिथले स्थानिक शेतकरी, गावकरी यांना विश्वासात घेऊन काही गोष्टी कंपनीने करणं आवश्यक आहे. पण कंपनी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना गृहीत धरून हे काम सुरू करते, तर असं होता कामा नये. शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय आम्ही कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तुम्ही वर्क ऑर्डर देता, कामं करता, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकऱ्यांना तरी आमच्या त्रास देऊ नका अशी माफक मागणी आहे आमची.
आता तुम्ही म्हणताय की आमदार महेंद्र थोरवे यांचा सगळा पाठिंबा वगैरे, म्हणजे पूर्ण राजकीय व्यवस्था, त्यांचा राजकीय दबाव आहे. आता तुम्हाला ग्रामस्थांना मग कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा मिळणार आहे का या आंदोलनात?
ना, आम्ही कोणाकडे पाठिंबा नाही लागणार. आम्ही एकत्र सगळे शेतकरी मिळून काय निर्णय घ्यायचा ते घेऊ. जेव्हा राजकारण असेल तेव्हा राजकारण करू, पण ते आम्ही कोणाकडे पाठिंबा नाही मागायला गेलो. बरोबर आहे ना?